नमस्कार, मी S R PAWAR आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय हा फार वेगळा आहे. खरं म्हणजे हा जो आरोप झालेला आहे, तृप्ती देसाई यांनी जो आरोप केलेला आहे, गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्यावरती जो आरोप केलेला आहे तो दोन दिवसापूर्वी केलेला आहे. मात्र विषय फार गंभीर आहे आणि या गंभीर विषयाविषयी बोलण्यापूर्वी मी एक गोष्ट क्लिअर करणार आहे की या ठिकाणी कुणाची तरी बदनामी करावी म्हणून मी हा प्रपंच चालवत नाही किंवा हा व्हिडिओ बनवत नाही. यातलं सत्य काय आहे हे जगासमोर आणण्याचा प्रयत्न माझा आहे. अशा पद्धतीनं फक्त अण्णासाहेब मोरे यांच्यावरतीच आरोप झालेला आहे का? यापूर्वी अनेक जणांवरती असा आरोप झालेला आहे. त्यामध्ये विशेषतः आसाराम बापू यांच्यावरतीही हे आरोप झालेले होते, राम रहीम याच्यावरतीही अशा पद्धतीचे आरोप झालेले होते. आणि फक्त मीडियाच अशी प्रकरणं उचलून धरते का? तर नाही, याच्यामध्ये काही ना काहीतरी सत्यता असल्याशिवाय अशी प्रकरणं बाहेर येत नाहीत. ज्या प्रकरणाबद्दल जर बोलायचं झालं तर मस्साजोगमध्ये सुद्धा जो खून झालेला होता, निर्घृण खून झालेला होता, जो जगासमोर आणण्याचं काम हे खरं तर मीडियाने केलेलं आहे. जर मीडियाने जर याच्यामध्ये कठोर भूमिका जर घेतली नसती, सत्य बाहेर जर आणलं नसतं तर त्या ठिकाणी जे काही झालेलं होतं तो एक स्थानिक मुद्दा आहे अशाच पद्धतीचं चित्र सुरुवातीला रंगवण्यात आलेलं होतं. आणि सुरुवातीचे चार पाच दिवस एक खून झालेला आहे अशाच पद्धतीनं त्याकडं बघितलं जात होतं. मात्र जेव्हा मीडियाची एंट्री झाली आणि मीडियाने हे प्रकरण उचलून धरलं तेव्हा आणि त्याच्यानंतर संपूर्ण राज्यापर्यंत हे प्रकरण पोहोचलं आणि हे प्रकरण म्हणावं तेवढं किंवा दिसतं तेवढं सोपं नाही हे सर्व महाराष्ट्राच्या लक्षात आलं. आणि त्याच्यानंतर मग विधानसभेपर्यंत हा हे प्रकरण पोहोचलं किंवा तिथून पुढे काय काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. अगदी अशाच पद्धतीनं अजून एका प्रकरणाची सुरुवात झालेली आहे आणि ती सुरुवात अण्णासाहेब मोरे <clears throat> यांच्या आश्रमामध्ये सुरू झालेली आहे. तृप्ती देसाई यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषद घेऊन त्यांनी या आश्रमामध्ये फार काही गंभीर गोष्टी घडत आहेत अशा पद्धतीचे आरोप तृप्ती देसाई यांनी केलेले आहेत. आता तृप्ती देसाई या अगदी कुणीतरी गल्लीमधल्या सामाजिक कार्यकर्त्या नाहीत, त्या फार मोठ्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत आणि त्यांनी अनेक प्रकरणं सोडवलेली आहेत किंवा अनेक प्रकरणांचा मागोवा यापूर्वी त्यांनी घेतलेला आहे. महाराष्ट्रातील अनेक प्रकरणं त्यांनी हाताळलेली आहेत. अनेक प्रकरणाला वाचा फोडण्याचं काम तृप्ती देसाई यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर तृप्ती देसाई यांना हेही माहीत आहे की त्या ज्यांच्यावरती बोलत आहेत ती कुणी लहान व्यक्ती नाही, अण्णासाहेब मोरे हे कुणी लहान व्यक्ती नाहीत. तेव्हा त्या ज्यांच्याविषयी बोलत आहेत त्या फार जाणीवपूर्वक बोलत आहेत आणि काही ना काहीतरी त्याच्यामध्ये तथ्य असल्याशिवाय तृप्ती देसाई बोलणार नाहीत हे सुद्धा तितकंच खरं आहे. तेव्हा हा सगळा जो प्रपंच आहे तो कुणाला तरी बदनाम करण्यासाठी किंवा कुठला तरी आश्रम बदनाम करण्यासाठी मुळीच नाही. मात्र तृप्ती देसाईंची जी पत्रकार परिषद आहे ती फार गंभीर स्वरूपाची होती. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ही पत्रकार परिषद पाहिली असेल. तृप्ती देसाई काय बोललेले आहेत हेही तुम्ही बघितलेलं असेल. मात्र मी अशी विनंती करेन की तुम्ही सर्वांनी पुन्हा एकदा पाच मिनिटांचा वेळ काढून ही पत्रकार परिषद परत एकदा बघण्याची आवश्यकता आहे, कारण त्यांनी जे आरोप केले आहेत ते फार गंभीर स्वरूपाचे आहेत. सुरुवातीच्या काळात जेव्हा आसाराम बापूवरती सुद्धा असे आरोप झालेले होते तेव्हा सुद्धा फार विरोध झालेला होता, फार आंदोलनं झालेली होती आणि आसाराम बापू अशा अशा पद्धतीने वागूच शकत नाहीत अशा पद्धतीचं चित्र उभं करण्याचा प्रयत्न झालेला होता. त्यांच्या अनुयायांनी तर फार मोठी आंदोलनं सुद्धा उभी केलेली होती आणि एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा अगदी दहा वर्षानंतर सुद्धा अजूनही त्यांचे अनुयायी आहेत का, तर हो, अजूनही आसाराम बापूचे फोटो अनेक घरांमध्ये आहेत, त्यांच्या अनुयायांकडे आहेत आणि आजही त्या अनुयायांकडून आसाराम बापूंची पूजा केली जात आहे. कारण <clears throat> आपला देश हा भोळ्या भाबड्या लोकांचा आहे. शिकलेले जरी असले तरी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं असं मत होतं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत जे समाज कार्य कार्यकर्ते होते त्यांचं असं मत होतं की शिक्षणामध्ये यामध्ये फरक पडेल, शिक्षणामुळे यामध्ये फरक पडेल, लोक जर शिकली तर त्यांच्या लक्षात येईल. मात्र दुर्दैवाने अशा पद्धतीनं घडलं नाही. शिकली सवरलेली लोकंसुद्धा अशा बुवा किंवा बाबाच्या आश्रमात जाताना आपण बघितलेली आहेत किंवा हीच लोकं आता पुढे असतात आणि या लोकांचे कार्यक्रम आयोजित करण्यापर्यंत ही लोकं मदत करत असतात असं सुद्धा आपण अनेक वेळा बघितलेलं आहे. तेव्हा तृप्ती देसाईंनी जे आरोप केलेले आहेत ते नीटनेटके समजून घेण्याची आवश्यकता आहे, पुन्हा एकदा समजून घेण्याची आवश्यकता आहे. तेव्हा मी या व्हिडिओच्या शेवटी तृप्ती देसाईंची जी पत्रकार परिषद आहे ती सुद्धा या व्हिडिओला जोडणार आहे, तीही आपण पाहून घ्यावी अशी विनंती करतो. आता तृप्ती देसाई यांनी या जे अण्णासाहेब मोरे आहेत यांच्यावरती जे आरोप केलेले आहेत असेच आरोप आसाराम बापू यांच्यावरतीही झालेले होते. आणि मध्यंतरीच्या काळात अजून एक बाबा होता जो राष्ट्रीय पातळीवरती फार लोकप्रिय होता, फार प्रसिद्ध होता, राम रहीम असं त्याचं नाव होतं. राम रहीम ज्या पद्धतीनं त्याची सुद्धा एक दहशत होती आणि त्याचे कारनामे नंतर मीडियासमोर आलेले होते. सुरुवातीच्या काळामध्ये त्याच्या भक्तांकडून किंवा त्याच्या अनुयायांकडून अशाच पद्धतीनं फार मोठा विरोध झालेला होता. परंतु जेव्हा मीडियाने हे प्रकरण उचलून धरलं, मीडियाने त्याचे कारनामे बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पोलीस प्रशासनाने दखल घेतली आणि पोलीस प्रशासनाने जेव्हा त्याला अटक केलं तेव्हा त्याचे एक नव्हे दोन नव्हे अतिशय घाणेरडे असे काही प्रकरणं समोर आलेले होते. अण्णासाहेब मोरेंच्या बाबतीतही तृप्ती देसाई यांनी असेच आरोप केलेले आहेत. अण्णासाहेब मोरेंच्या दिंडोरी येथील आश्रमामध्ये सुद्धा काही महिलांचं शोषण झालेलं आहे, त्यातील तीन महिला समोर आलेल्या आहेत. याचा अर्थ फक्त तीनच असतील असं नव्हे, अशा अनेक महिला असू शकतील की ज्या अजूनही समोर आलेल्या नाहीत. या तीन महिलांनी <clears throat> तृप्ती देसाईंकडे लेखी तक्रार दिलेली आहे, हे सुद्धा यातलं महत्त्वाचं आहे, हे सुद्धा त्यातलं विशेष आहे. फक्त तोंडी कुणीतरी सांगितलं आणि तृप्ती देसाई समोर येऊन मीडियासमोर बोलल्या असंही घडलेलं नाही, तर तीन महिलांनी त्यांच्याकडे त लेखी तक्रार केलेली आहे, हे सुद्धा यातलं विशेष आहे, महत्त्वाचं आहे.
तृप्ती देसाई यांनी असंही सांगितलेलं आहे की त्यांच्याकडे काही फोटोज उपलब्ध झालेले आहेत, मात्र ते थोडेसे स्पष्ट नाहीत. तेव्हा हे काही स्पष्ट किंवा जास्त क्लिअर जर इमेज उपलब्ध झाल्या तर मी पत्रकार परिषद घेणार आहे. याचा अर्थ असा आहे की त्या काही पुरावे एकत्र करून पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेणार आहेत. त्यांच्याकडे काही व्हिडिओसुद्धा उपलब्ध होणार आहेत, अशा पद्धतीची माहितीसुद्धा तृप्ती देसाई यांनी दिलेली आहे. तृप्ती देसाई यांनी अशा पद्धतीनं अनेक आंदोलनं सुरू केलेली होती. ज्या पद्धतीने अंजली दमानिया यांनी सुद्धा बीडमध्ये येऊन वाल्मिक कराडच्या विरोधात जे आंदोलन सुरू केलं त्याच्यानंतरच खऱ्या अर्थाने वाल्मिक कराडला अटक झालेली होती किंवा वाल्मिक कराडच्या विषयी अनेक गोष्टी <clears throat> तृप्ती सॉरी वा अंजली दमानिया यांनी समोर आणलेल्या होत्या. अगदी त्याच पद्धतीने तृप्ती देसाई सुद्धा एक प्रकरण आणू पाहत आहेत. जनतेमधून खरं तर याचं स्वागत व्हायला हवं की असं जर काही चुकीचं होत असेल तर, आणि जर एखादी व्यक्ती जर समोर आणत असेल तर त्या व्यक्तीचं स्वागत करण्याची जबाबदारी किंवा त्या व्यक्तीला संरक्षण देण्याची जबाबदारी सुद्धा आपली सर्वांची आहे. याचा अर्थ काही फोटोज, काही इमेजेस तृप्ती देसाई यांच्याकडे आहेत, काही व्हिडिओसुद्धा येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. याचा अर्थ त्या ठिकाणी खूप काही चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत असंच आत्ता आपण म्हणू शकतो. दुसरं असं <clears throat> की याला अजून एक घटना त्या ठिकाणी घडलेली होती. वाल्मिक कराडला त्या ठिकाणी संरक्षण दिलेलं होतं. आता वाल्मिक कराड उभं असं केलं गेलं की वाल्मिक कराड सहज गेला, दर्शनाला गेला, दोन दिवस थांबला आणि तिथून निघून गेला. मात्र त्याच्या पाठीमागे काही घटना होत्या. वाल्मिक कराडचे काही उपकार या आश्रमामध्ये होते. जो अपहार झालेला होता, जो भ्रष्टाचार झालेला होता, त्या भ्रष्टाचारामध्ये वाचवण्याचं काम जर कोणी केलेलं होतं तर ते वाल्मिक कराडने केलेलं होतं आणि याच वाल्मिक कराडच्या उपकाराची परतफेड करण्याचा प्रयत्न झालेला आहे का हे सुद्धा तपासण्याची आवश्यकता आहे. <clears throat> ज्या वाल्मिक कराडने डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे जवळपास एक वर्षापूर्वी जेव्हा काही अपहाराचं प्रकरण बाहेर आलं किंवा काही भ्रष्टाचाराची प्रकरणं या आश्रमाच्या माध्यमातून बाहेर आली तेव्हा फार जास्त आरोप प्रत्यारोप होण्यापूर्वीच हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला आणि दाबण्यासाठी खुद्द कोण समोर आलं तर तो वाल्मिक कराड समोर आला. वाल्मिक कराडने मदत करण्याचा प्रयत्न केला आणि वाल्मिक कराडने डिसेंबरमध्ये हे प्रकरण समोर आल्याच्या नंतर जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे बरोबर एक वर्षापूर्वी हे प्रकरण मिटवण्यासाठी त्यानं एक <clears throat> बैठक आयोजित केली. ती बैठक कुठे तर सह्याद्री अतिथीगृहावर ती ही बैठक आयोजित केली गेलेली होती आणि त्याच्यामध्ये मध्यस्थी कोणी केली गेली केली होती तर ती वाल्मिक कराडने केलेली होती. याचा अर्थ वाल्मिक कराडने यांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला होता आणि वाल्मिक कराडला वाचव वाल्मिक कराडने वाचवलं होतं म्हणूनच त्याच्या उपकाराची परतफेड करण्यासाठी त्याला त्या ठिकाणी आश्रय दिला गेला का हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणूनच मग हा जो वाल्मिक कराड आहे आणि त्याचा मावस भाऊ विष्णू चाटे हे दोन दिवस त्या ठिकाणी होते. पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबर <clears throat> या दोन दिवशी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे या आश्रमामध्ये होते. या आश्रमामध्ये त्यांना आश्रय दिला गेला, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला गेला, त्यांना मदत केली गेली आणि त्याच्यानंतर मग सतरा डिसेंबरला त्यांची गाडी त्या ठिकाणावरून निघून गेली. असे काही फुटेजेस समोर आलेले आहेत. ते पोलिसांकडे आहेत, एस आय टीकडे आहेत किंवा सी आय डीकडे सुद्धा हे पुरावे आहेत आणि ते पुरावे सुद्धा समोर आणण्याची आवश्यकता आहे. जनतेपर्यंत हे सगळं प्रकरण येण्याची आवश्यकता आहे. आणि जर असं एवढ्या गंभीर गुन्हेगाराला जर कुणी मदत करत असेल तर त्याची सुद्धा चौकशी होण्याची आवश्यकता आहे. गुन्हेगाराला मदत करणं हा सुद्धा एक गुन्हा आहे, ही सुद्धा बाब समोर येण्याची आवश्यकता आहे. आणि वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी जर कुणी एखाद्या आश्रमातील लोक जर अशा पद्धतीनं मदत करत असतील, ज्याच्या माध्यमातून ज्या जो विष्णू चाटे आत्ता आतमध्ये आहे, ज्यानं खून केलेला आहे किंवा खुनाच्या प्रकरणामध्ये त्याचं नाव आहे, वाल्मिक कराडचंही त्या खुनाशी कनेक्शन आहे, अशा पद्धतीनं गेल्या एक दीड महिन्यापासून हे संपूर्ण प्रकरण गाजत आहे. आणि अशा गंभीर आरोपींना, गंभीर गुन्ह्यातील आरोपींना वाचवण्याचा जर कोणी प्रयत्न केला असेल तर ते सुद्धा गुन्हेगार होते, गुन्हेगार आहेत आणि त्यांनाही सजा होण्याची आवश्यकता आहे. ही गोष्ट आता लपून राहिलेली नाही, ती संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेली आहे. वाल्मिक कराडला आणि या प्रकरणातील ज्या ज्या आरोपींना जिथे जिथे म्हणून वाचवण्याचा प्रयत्न झालेला आहे, ज्या ज्या कोणी वाचवलं गेलेलं आहे, ज्यांच्याकडून वाचवलं गेलेलं आहे, ते सगळेच्या सगळे गुन्हेगार आहेत. आणि त्यातील काही लोक अशा पद्धतीनं आश्रमामधील सुद्धा जर असतील तर ते सुद्धा अतिशय गंभीर आहे. त्याचबरोबर अण्णासाहेब मोरे यांच्यावरती जे लैंगिक शोषणाचे आरोप झालेले आहेत तेही फार गंभीर आहेत. <clears throat> तेव्हा माझी विनंती आहे की तुम्ही जरी तृप्ती देसाईंची जी पत्रकार परिषद होती ती जरी बघितलेली असेल तर माझी विनंती आहे की कृपया हे प्रकरण म्हणावं तितकं सोपं नाही, म्हणावं तितकं सहज नाही, हे फार गंभीर स्वरूपाचं आहे. तेव्हा आपण पाच मिनिटांचा वेळ काढून हे पत्रकार परिषद सुद्धा पाहावी अशा पद्धतीची विनंती करतो आणि तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
खंडणी प्रकरणात आणि खंडणी प्रकरणात आणि संतोष देशमुख यांची जी हत्या झाली याच्यात अटक असलेला जो आरोपी आहे वाल्मिक कराड, आपण बघतोय की सध्या तो एस आय टीच्या ताब्यात आहे, पोलीस कोठडीत आहे आणि पोलीस कोठडीत यासाठी ठेवलेलं आहे की त्याचे लोकेशन्स तपासण्यात यावेत. खरं तर जेव्हा ही हत्या झाली तेव्हा महाराष्ट्रभर लोक रस्त्यावर उतरले होते, आक्रोश होता, पोलीस त्याला शोधत होते आणि आम्हाला खात्रीला एक माहिती अशी कळालेली आहे की नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे जो आश्रम आहे तिथे पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबरला वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे मुक्कामाला होते आणि सतरा तारखेला ते जे आहेत ते त्या आश्रमातून निघालेले आहेत.
खरं तर नाशिक जिल्हा हा बीड नगर याच्या जवळ आहे, महाराष्ट्रात आहे. एवढा गोंधळ सुरू होता तरी सुद्धा पोलिसांना हे आरोपी कसे सापडले नाहीत? आणि आपण बघतोय की तिथं आध्यात्मिक स्थान आहे, दिंडोरीला जो आहे तो आश्रम आहे, आश्रमाचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये त्यांना का ठेवलं गेलं? त्यांना आश्रमामध्ये जर वास्तव्य दिलं गेलं असेल तर तिथले जे कोणी प्रमुख असतील त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे. एस I टीच्या अधिकाऱ्यांनी आणि सी I डीच्या अधिकाऱ्यांनी हा तपास करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात धक्कादायक माहिती ही अशी आहे की जेव्हा वाल्मिक कराड पुण्यात सरेंडर करणार होता त्याच्या आधी दोन ते तीन दिवस आधी म्हणजे या जानेवारी दोन हजार पंचवीसला सी I डीचं पथक त्या आश्रमावर गेलेलं होतं आणि सी I डीची पथक गेल्यानंतर सी सी टी व्ही कॅमेरामध्ये वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे तिथं दिसलेले आहेत. परंतु सी I डीच्या पथकाने हे पुढं का सांगितलं नाही किंवा ते दर्शनासाठी आले होते असं दाखवलं गेलं का? हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला? याचा तपास जो आहे तो गृहमंत्र्यांनी केला पाहिजे. मी गृहमंत्र्यांना विनंती यासाठी करेन कारण ज्या महिलांनी माझ्याकडे ही तक्रार दिलेली आहे त्या महिलांनी सांगितलेलं आहे की गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे सुद्धा तिथं जे कोणी प्रमुख आहेत त्या आश्रमाचे मोरे, त्यांचे चांगले संबंध असल्यामुळे हे प्रकरण उघडकीस येणार नाही. आणि या संदर्भामध्ये वाल्मिक कराड जो आहे, वाल्मिक कराडने मागच्या वर्षी देखील या आश्रमात जे काही चुकीचे प्रकार घडत होते या संदर्भात जानेवारी दोन हजार चोवीसला त्यावेळेला शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि तेव्हा सह्याद्री अतिथीगृह जी आहे त्या संदर्भात बैठक लावलेली होती, मध्यस्थी केलेली होती. शिंदे साहेबांनी त्याच्यामध्ये जास्त लक्ष दिलं नाही, परंतु त्यावेळेला सुद्धा वाल्मिक कराडने मध्यस्थी केली होती आणि मला वाटतं की तेच उपकार फेडण्यासाठी त्याला आश्रय दिला असेल. परंतु जिथं आश्रय दिला जातो त्यांच्यावरही गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. परंतु आमच्याकडे माहिती येऊपर्यंत पोलिसांना हे का कळलं नाही? सी I डीचं पथक गेल्यानंतर जर त्यांना कॅमेरे दिसलेले आहेत, सी सी टी व्ही कॅमेरेमध्ये फुटेज दिसतं, तर बाहेर का सांगितलं जात नाही? ते तपासात का घेतलं जात नाही? रस्त्यावर आक्रोश आहे, महाराष्ट्रात या प्रकरणाची मोठी चर्चा आहे. निर्घृणपणे हत्या केलेल्या आरोपीला अशा ठिकाणी ठेवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. ते आध्यात्मिक स्थान जरी असलं तरी त्यांना पाठीशी घालता कामा नये, कारण याच्या आधी आपण राम रहीमनी काय केलं हे बघितलेलं आहे, आसाराम बापूंकडे सुरुवातीला दुर्लक्ष केलं हेही बघितलेलं आहे. आणि ज्या महिलांनी आमच्याकडे तक्रार दिली त्यांनी जे दिंडोरीचे प्रमुख अण्णा मोरे, ज्यांना गुरुमाऊली म्हटलं जातं, त्यांच्या लैंगिक शोषणाच्या तक्रारी माझ्याकडे दिलेल्या आहेत. त्याचे आणखीन काही पुरावे आल्यानंतर त्या संदर्भामध्ये मी रीतसर पत्रकार परिषद घेणार आहे.
तो आश्रम कुठे आहे, काय नेमकं त्याचं डिटेल सांगा.
हा, त्याचं
दिंडोरीला जो आश्रम आहे त्याचे मठाधिपती श्रीराम खंडेराव मोरे म्हणजेच गुरुमाऊली म्हणून ओळखलं जातं, जे टी व्हीवर सुद्धा आपण अनेक वेळा मार्गदर्शन किंवा सोशल मीडियावर आपल्याला मार्गदर्शन करतात, त्यांना अण्णासाहेब मोरे या नावाने ओळखलं जातं. स्वामी समर्थ प्रतिष्ठान किंवा स्वामी समर्थांच्या नावाने हा आश्रम आहे. त्र्यंबकेश्वरलाही त्याचं एक गुरुपीठ आहे आणि या आश्रमामध्ये वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांनी फरार असताना जो आहे तो आश्रय घेतलेला होता.
महिलांचं लैंगिक शोषण कोणी केलं? मोरेंनी केलं की काय?
महिलांचं जे लैंगिक शोषण आहे ते या मठाचे मठाधिपती अण्णासाहेब मोरे यांनी अनेक भक्त महिलांबरोबर केलेलं आहे. माझ्याकडे तीन महिलांच्या तक्रारी आलेल्या आहेत, त्या तीनही महिलांनी माझ्याकडे लेखी तक्रार दिलेली आहे. आणि या मठाचा मोठा विस्तार असल्यामुळं अनेक राजकारणी, अनेक मंत्री या मठाच्या भक्त असल्यामुळं तुम्ही जर ह्याच प्रकरणात कुठेही तक्रार दिली तर तुमचे तुकडे करून फेकून देऊ अशी त्या महिलांना जी आहे ती धमकी दिलेली आहे. त्यामुळे त्या महिलांनी त्यांचं कुठेही नाव न सांगण्यास सांगण्याला जी आहे ती मला मनाई केलेली आहे. परंतु असे जे कोणी मठाधिपती आहेत, मला वाटतं की त्याचे अनेक पुरावे त्या महिलांकडे आहेत. त्या संदर्भात मी वेगळी पत्रकार परिषद घेईन. कदाचित माझ्याकडे जे ऑडिओ आणि व्हिडिओ येतील तेही आपल्याला जे आहे ते पत्रकार परिषदेमध्ये दाखवेन.
ताई, वाल्मिक कराड कधीपासून त्या आश्रमात होता? त्याला आश्रय कुणी दिला आणि तिथून तो बाहेर कधी पडला, काय माहिती आहे तुमच्याकडे?
आश्रमा जो दिंडोरीचा आश्रम आहे तिथे पंधरा तारखेला आणि सोळा तारखेला जो मुक्काम